बघतोय अजित पवार राज्याचे अर्थमंत्री यांनी अर्थसंकल्प सादर केलाय राज्याचा आणि आम्ही शक्यतो सग सगळ्यांना समान न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कृषी कर्जासाठी सुद्धा त्यांनी सांगितलंय की बावीस हजार कोटी एकूण कर्जमाफीसाठी तरतूद करण्यात आली आहे आणि जे दीड लाखापर्यंतचं कर्ज भरतील त्यांना प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे इंटर्नशिप म्हणजेच विद्यावेतन शंभर टक्के दिलं जाईल सरकारकडून असं सुद्धा म्हटलेलं आहे. बेरोजगारांसाठी काही विशेष योजना त्यांनी म्हटलेल्या आहेत. मुद्रांक शुल्कामध्ये मात्र वाढ करण्यात एक टक्का कपात करण्यात आली आहे, पण राज्यामध्ये पेट्रोल आणि डिझेल महागणार आहे कारण एक रुपया अतिरिक्त कर राज्यातल्या पेट्रोल आणि डिझेलवर लावण्यात आलेला आहे. मंदीमुळे राज्यातले उद्योग अडचणीत आहेत, त्यामुळे उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी काही सवलती सरकार देत आहे असं सुद्धा अजित पवारांनी म्हटलेलं आहे. निधी केंद्र सरकारनं कमी दिला आहे, त्यामुळे कमी निधीमध्ये आम्हाला हा अर्थसंकल्प सादर करावा लागतोय, पण त्यातल्या त्यात सर्व विभागांना.
आज दोन्हीही सभागृहामध्ये महाराष्ट्राचा दोन हजार वीस एकवीसचा अर्थसंकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री म्हणून अजितदादा पवार साहेबांनी या ठिकाणी मांडला. शेतकरी, युवा शक्ती, सेवा क्षेत्र, उद्योग क्षेत्र, महिला, कष्टकरी, कामगार, मागासवर्गीय या सर्वांची भाजपच्या सत्तेत मागील पाच वर्षाच्या काळात जी प्रचंड पिछेहाट झाल्याची पार्श्वभूमी आज पार्श्वभूमीवर आजच्या महाविकास आघाडीचा पहिला अर्थसंकल्प ज्या धडाडीनं निर्णय घेणाऱ्या राज्याचे माननीय अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सादर केला. शेतकऱ्यांचा सन्मान करणारा आणि त्यांना ताकद देणारा, शहरी नागरिकांच्या दळणवळणाचा, सुविधांना प्राधान्य देणारा, युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारा, ग्रामपंचायत बळकट करणारा, कोकणात फळबागायतदार आणि मच्छीमारांना नवीन संधी देणारा, उद्योग आणि सेवा क्षेत्राला उभारी देणारा, ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्याच्या सुविधा देणारा, राज्याला आर्थिक शिस्त लावणारा व राज्याच्या अर्थकारणाला चालना देणारा हा अर्थसंकल्प आज या ठिकाणी उपमुख्यमंत्री आणि अर्थ नियोजन मंत्री अजितदादा पवार साहेबांनी मांडला. मी त्याबद्दल राज्याचे माननीय मुख्यमंत्री उद्धव Thackeray साहेबांचं आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. मराठवाड्यालाही अजितदादा पवार साहेबांनी न्याय दिला. मराठवाडा वॉटर ग्रीडला या ठिकाणी चालना दिली. यावेळेस त्या वॉटर ग्रीडसाठी आर्थिक नियोजन केलं. परळी वैद्यनाथ तीर्थक्षेत्र असेल, औंढा नागनाथ असेल, माहूरगड असेल, विकासासाठी या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाची घोषणा व त्याचबरोबर निधीची व्यवस्था सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. मराठवाड्याचा या अर्थसंकल्पामध्ये फार मोठा सन्मान या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी केला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. पाच वर्षात भाजपा सरकारने अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मागासवर्गीय शैक्षणिक व आर्थिक विकासाच्या फक्त घोषणा केल्या, कोट्यावधी रुपयाची तरतूद केल्याची धुळफेक केली. आर्थिक पाहणी अहवालात भाजपची धुळफेक काल आपल्या सर्वांच्या समोर आली आहे. चालू वर्षात रमाई घरकुल योजनेमधील बांधकाम झालेले नाही आणि सामाजिक न्यायाच्या योजनावर पन्नास टक्केही खर्च मागच्या सरकारने केलेला नाही. नऊ हजार दोनशे आठ कोटीपैकी फक्त दोन हजार आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयेच खर्च या ठिकाणी झालेला आहे. भाजप मागासवर्गीयांना न्याय देऊ शकली नाही. महाविकास आघाडीचा सामाजिक न्याय मंत्री म्हणून माझ्या समोर सर्व योजनावर खर्च करण्याचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी आम्ही आणि आमचं सरकार या ठिकाणी तयार आहे. मी सामाजिक न्याय विभागाला सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि यावेळेस सामाजिक न्याय विभागाला नऊ हजार सहाशे अडुसष्ट कोटी रुपयाचा नियतव्यय दिलेला आहे. राज्याच्या अर्थसंकल्पातून मिळालेला आणि केंद्राकडून मिळणारा संपूर्ण निधी सामाजिक न्याय विभागाच्या सर्व समाज घटकापर्यंत पोहोचवला जाईल आणि त्यांचा विकास केला जाईल, हे या निमित्तानं आपल्या माध्यमाच्या मार्फत सर्वांना या ठिकाणी आश्वस्त मी करतो.
चलो पहिले हिंदी फिर मराठी. पहिले हिंदी, मराठी वाले गेले ना.
सामाजिक न्याय विभागाला भरघोस निधी दिलेला आहे आणि मराठवाड्यावरचा अन्याय दूर या बजेटमध्ये झालेला आहे असं.